अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. या निमित्त मी ओम Kailas Raut, इयत्ता पाचवी, आपणास दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकाल अशी मी विनंती करतो. प्रथमतः 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या सर्व लहान थोरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण परकीयांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झालो आणि तो दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट आणि तो होता आपला स्वातंत्र्य दिन. त्या दिवसापासून आपण दरवर्षी 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण साजरा करतो. ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. याप्रमाणे शहीद झालेल्या सर्व वीर नेत्यांना माझे विनम्र अभिवादन. या प्रसंगी मी लहान बालक काय बोलणार, पण एकच मनात येते की खरंच आपला देश स्वातंत्र्य झाला, त्याला एक नवे रूप मिळाले. त्या दरवर्षी प्रत्येक गोष्टीत एक एक बदल होत गेला, क्रांती होत गेली. परंतु अजून यात भर म्हणून जर प्रत्येक नागरिकाने आपल्या राष्ट्रहितासाठी थोडे अजून आपल्या हक्काबरोबर कर्तव्याचे पालन करून ती कर्तव्य निभावली तर आपला देश आत्ता आहे त्याहीपेक्षा कितीतरी पटीने आपला देश पुढे जाईल. वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करणे, स्वच्छता अभियानात भाग घेणे, भ्रष्टाचाराला आळा घालणे, एकता निर्माण करणे, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे, शेती समृद्ध करणे, नोकरी व्यवसायात वाढ करणे, या सर्व गोष्टी करून आपण देशहित साधू शकतो. असा संकल्प जर या दिवशी प्रत्येक नागरिकाने व तरुण वर्गाने केला तर तो आदर्श आमच्या या बालगोपालांसमोर असेल असे माझ्या बालमनाला वाटते. या प्रसंगी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानून पुन्हा एकदा 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो व माझे बालमनाचे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अशीच राष्ट्रभक्ती.